अमोल लढामे. आज खडूस बाळ कुठे गेलं? I D बदलली का? चहा झाला का? हो झाला. काय लाईक करून <laughs> thank you. तुमचा झाला का चहा? Thank you, thank you. बोला पांडुरंग मंडले, बोला. तुमचा चहा झाला का? थोडं कामात आहे, येतो. ओके बाय, या. पांडुरंग मंडले, तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे? तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? आमच्या फॅमिलीमध्ये आई आणि एक मुलगी आहे. मुलगी कोण? <laughs> एक मुलगी कोणाची?
मुलीचं नाव काय आहे? मुलीचं नाव आणि त्याच्या समोरचं सरनेम सांगून द्या. माझीच मतलब तुमची वाईफ आहे का? तुमची वाईफ आहे का? कोण माझीच मतलब काय समजू? मुलीचं नाव आणि तिचं सरनाम नेम सांगा. माझीच आहे. तुमची पत्नी आहे का तुमची मुलगी आहे मला समजेना गेलंय. काय बोलताय? माझीच आहे काय समजू मी माझीच आहे? कुकर बंद करून येते, बोला तुम्ही. हॅलो. ज्ञानेश्वरी पांडुरंग मंडले हे नाव तुमच्या बायकोचं पण होतं आणि तुमच्या मन मुलीचं पण. तुमच्या मुलीला जरी नाव लावलं तर पांडुरंग मंडले होतं आणि तुमच्या बायकोला जरी नाव लावलं ना पांडुरंग मंडले होतं. तुमची मुलगी आहे की बायको आहे ते सांगा म्हणलं. <laughs> मुलीला जरी नाव लावलं तर ला पांडुरंग मंडले लावावं लागतं आणि बायकोला जरी लावलं ना पांडुरंग मंडले. तुमची मुलगी आहे का? तिची मम्मी कुठे आहे? सॉरी. <laughs> एवढ्या पर्सनल गोष्टी विचारायच्या नसतात तरी विचारायले, सॉरी त्याच्याबद्दल. तिची मुलगी कुठे आहे, तिची मम्मी कुठे आहे सांगा. हॅलो, बोला फटाफट. वरची मंडळी या खाली. हॅलो, मराठीमध्ये बोला. ते सपोर्टचे कमेंट मला काही समजत नाही बरं का, चित्रबित्र. हॅलो पांडुरंग, तिची मम्मी कुठे आहे एक बार सांगून द्या ना.
बोला पण सपोर्टची कमेंट पाठवू नका, बोला पण. बोलणार नाही तर ओळख पाळख कशी होणार आपली? दोन number like done, thank you. तीन number like, thank you. Thank you, मनापासून thank you सर्वांचं. मुलगी मुलगी समजलं मला, ऐकू पण आलं, पण तिची मम्मी कुठे आहे हे विचारते. तिची मम्मी कुठे आहे सांगा, एक वेळा सांगा, जास्त बार नाही विचारा. पाटील भाऊ नमस्कार, बोला. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चार नंबर लाईक, thank you. पाच नंबर लाईक, thank you. मतलब म्हणजे पेशंट आहे ते? बीमार आहेत का त्या ताई? असं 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 म्हणजे तब्येत खराब आहे असं सांगताय ना ताईची? त्यांची तब्येत खराब आहे असं सांगताय का बाबा? आहे काहीतरी पर्सनल आमचा आमचा. का बरं? आमचा आमचा पर्सनल आहे तो. बोला ना तुम्ही पण काहीतरी. हा, आमच्या विषयीला सोडून द्या तिकडे. सहज विचारलं त्याच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे असं सहज विचारलं, दुसरं काही नाही. चला तुम्हाला पण विचारते, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे? विचारल्या गेलंय तुमचं तर. विचारल्या गेलंय, बरोबर ना? हॅलो.
बोला बोला बोला. वरची कमेंट मला इंग्लिश येत नाही बरं का ताई. मराठीमध्ये बोला. मराठीमध्ये बोला, मला इंग्लिश येत नाही.
नंबर पाठवला आहे, तू कॉल करू शकता.
Okay, thank you. बोला ओ पाटील. <laughs> असं काही नाही. बोला, असं काही नाही. हम्म, हम्म, हम्म. हा बोला. असं वाटू देऊ नका की बा त्यांचा प्रश्न आहे, आपण कशाला बोलायचं. बोलू शकता, माझ्याकडून काही नाही. हं. जेवण झालं का? तुम्ही बी विचारा मला काही पर्सनल विचारायचं असेल तर मी बी सांगून देईल. तुम्हाला असं वाटलं तर बाबा कोणाच्या पर्सनल जिंदगीमध्ये कशाला विचारावं असं. अच्छा. तरी अजून एक गोष्ट विचारू अगोदर माफी मागते हा, सॉरी. तरी विषय कोणता आहे का? का बरं पेशंट आहेत ते? काय झाले त्यांना? <laughs> जेवण काय? जेवण पोटामध्ये अन्न पाणी घालावं लागतं तेव्हा माणूस जिवंत राहतं. हे जेवण असतं. माणूस निर्जीव तर नाही हवा खायला. काय हवा पाणी, हवा खाऊन माणूस राहतं का? नाही ना. मी येते कुकर बंद करून. बोला, जेवण काय असतं सांगितलं ना? कमेंट अडकल्या की काय? एखादी कोणी तर कमेंट पाठवा बरं. अडकले काय? हॅलो.
बंद करून चालू करू का? कमेंट अडकलंय असं वाटतंय मला. एक मिनिट.